नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत स्वागत. हे बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहे, ह्या हिरव्या मिरच्या आहेत आणि हे बेसन पीठ आहे. तर आज आपण हिरव्या मिरच्या आणि बेसन पिठात तळणार आहोत. तर बेसन पिठात कसं तळते मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, त्याच्यासाठी लागणारे हळद आणि थोडं तिखट आणि हे मीठ. तर हे साहित्य आपण त्या बेसन पिठात मिरच्या तळण्यासाठी घेतलेलं आहे. तर बघा आता कसं आपण तळतोय. तर प्रथम आपण काय करणार आहे, मिरच्या कापून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे पीठ भिजवणार आहोत. तर पीठ बघा कसं भिजवायचं, आता बघा तुम्हाला दाखवते. पीठ आपण टाकलेलं आहे. हे हळद, हे मीठ आणि हे थोडंसं तिखट, असं थोडं हे तिखट आणि थोडे नावाला असे जिरे. त्याच्यावरून लगेच त्याच्यात पाणी. आता हे पीठ आपण असं चांगलं असं भिजून घेणार आहोत, असं हलवून आणि चांगलं भिजून घेणार आहोत, गरगर कालवून. एक जीव कालवायचं सर्व बेसन पीठ. असं एक जीव कालवून घेणार आहोत. तर हे बघा, आपण एक जीव असं बेसन पीठ कालवले आहे. हे बघा, हे बघा, असं बेसन पीठ कालवून घ्यायचं चांगलं. तर इकडं तवा ठेवलेला आहे. आता तव्यात आपण तेल बी टाकून देणार आहोत इकडं मिरच्या तळायपुरतं. तोपर्यंत चांगलं तेल असं तळतंय, उकळतंय. तर इकडं तेल उकळत आहे, इकडं बेसन पीठ आपण कालवून घेतलेलं आहे. आता मिरच्या कापायच्या आहे आपल्याला. बघा आता आपण एक एक मिरची कापून अशा त्याच्यात सोडणार आहोत. या अशा मिरच्या ह्या पद्धतीने कापायच्या, टाकायच्या.
हे बघा, अशा कापायच्या, त्याच्या सोडायच्या. तर आता आपण मिरच्या इकडं कापून पिठामध्ये टाकत आहोत आणि इकडं आपलं तेल उकळत आहे. बघा, हे सर्व मिरच्या आता कापून याच्यात टाकलेलं आहे. तेल हे उकळलेलं आहे. तर हे मिरची अशी धरायची, मिरची अशी धरायची, अशी बेसन पिठात कालवून असे टाकायचे. असं या सर्वच मिरच्या अशा भिजून घ्यायच्या, अशा टाकायच्या. त्या अशा टाकायच्या तळायला. तव्यावर कसा तवा चौक रुंद असतो ना, तव्यावर झटपट तळल्या जातं आणि खरपूस लागते मिरच्या. खरपूस अशा तळायच्या चांगल्या कडक. हे बघा, मिरच्या अशा खणखणीत आणि अशा मस्त तळत आहे. ह्या पद्धतीने मिरच्या अशा कडक तळायच्या. बेसनच्या मिरच्या, हिरवी मिरची बेसनामध्ये टाकून बेसनच्या मिरच्या, गावाकडे काय म्हणतात, मिरच्याचे भजे. हॉटेलसारख्या कुरकुरीत आणि अशा छान मिरच्या अशा तळून घ्यायच्या. चपातीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, खायला एकदम चवदार आणि छान लागतात. तर अशा मिरच्या तळायच्या आपण. आता ह्या अशा थोड्या थोड्या अशा उलटून घ्यायच्या. हे बघा, हे बघा कशा तळलेल्या आहे. असं उलटून घ्यायच्या अशा, परत अशा पालथ्या टाकायच्या, अशा पालथ्या टाकायच्या. खरपूस आणि खायला एकदम चांगल्या. पोळ्या चपातीबरोबर तर इतकं छान लागतं. पण भाजायच्या चांगल्या, कारण मध्ये मिरची आहे ना, कच्च्या नाही राहिल्या पाहिजे. मिरच्या सर्व भाजल्या पाहिजे.
हे बघा, अशा चांगल्या भाजायच्या, चांगल्या अशा तळायच्या, खरपूस अशा तळून घ्यायच्या बेसन पिठाच्या मिरच्या, बेसन पिठाच्या मिरचीची भजे, बेसन पिठाचे. गावाकडे बोलतात मिरच्या मिरच्या तळल्या बाई बेसन पिठात, पण शहरामध्ये म्हणतात नाही, बेसनाची भजी, मिरचीची भजी. हे बघा, अशा खरपूस अशा मस्त अशा भाजल्या आहे मिरच्या. बघा कशा भाजल्या आहे. या पद्धतीने तुम्ही मिरच्याचे भजे करा. आता ह्या मिरच्या आपण काढून घेऊ, लगेच दुसऱ्या टाकणार आहोत. ह्या मिरच्या पूर्ण तळलेल्या गेल्या आहे. हे बघा कशा खरपूस तळलेल्या आहे. ह्या बघा, ह्या पद्धतीने आपण मिरच्या तळायच्या. तुम्ही पोळ्याबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, एकदम खरपूस अशी मिरची. या पद्धतीने तळा आणि खा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मिरचीची भजी आणि मिरच्या साध्या सोप्या बेसन पिठामध्ये तळलेल्या.